तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे ज्ञानसागर कोचिंग क्लासेसच्या वतीने दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा उत्साहात संपन्न.
आपला विद्यार्थी आमच्याकडे पाठवा, आम्ही नक्कीच त्या विद्यार्थ्याला न्याय देऊ.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रामचंद्र आलुरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक महादेव नरे गुरुजी, मारुती खोबरे गुरुजी, माजी उपसरपंच संगप्पा हगलगुंडे, माजी सरपंच धनराज मुळे, ग्रामपंचायत सदस्य बालाजी घुगे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
त्याची गुणवत्ता वाढण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आणि आपण जर प्रामाणिकपणे प्रयत्न केलं, आपण जर प्रामाणिक कष्ट केलं तर फळ नक्कीच मिळतं आणि त्याचं फळ आज आम्ही पाहत आहोत.
यावेळी दहावीतील स्नेहा कंदले, स्नेहल मोटे, श्रावणी कदम, प्राजक्ता होनाजी, प्रगती मुळे, प्रतीक्षा मुळे, इमाम इनामदार, प्रतीक खुने, संकेत कांबळे, प्रिया कस्तुरे, प्राजक्ता कस्तुरे, श्रुती बावकर, अस्मिता गाडवे, ईश्वरी पुजारी, सोज्वल जतनुरे, रोहन गोवे, सपना घोडके, प्रचिती तोग्गी, सौंदर्या राजपूत, ईशाराणी मोरे, प्रेरणा सोनटक्के आदी दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्ञानसागर कोचिंग क्लासेसचे संचालक युवराज करपे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रुती मोकाशे, देवकी घोडके यांनी केले. आभार संचालक नागनाथ मुळे यांनी मानले. या कार्यक्रमास गावातील प्रतिष्ठित नागरिक, पालक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझ्या शब्दांची सुरुवात मी एका छोट्याशा श्लोकापासून करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
धन्यवाद.
आणि इथे जमलेले विद्यार्थी व पालक, आज मी माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी इथे उभी आहे. आज खरं तर खूप छान वाटतंय की आमच्या शिक्षकांनी आमच्या आयुष्याच्या पहिल्या लढाईमध्ये जे आम्ही यश प्राप्त केलंय त्यासाठी त्यांनी आमच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारली. आम्हाला खूप अभिमान वाटतो की त्यांचा विद्यार्थी असल्याचा. सर, आजपर्यंत वेळोवेळी आम्हाला जिथे गरज लागली तिथे त्या प्रत्येक वेळी सर पुढे होते.
स्थानापन्न झालेले सर्व मान्यवर, ज्ञानसागर कोचिंगचे संचालक श्रीयुत करपे सर, श्रीयुत मुळे सर आणि या कार्यक्रमासाठी अगत्यानं शिक्षणावर आणि शिक्षणार्थ्यावर प्रेम करणारे पालक, बंधू, भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, अनेकदा नको म्हटलं असतानाही येण्याचा आग्रह धरल्याबद्दल यावं लागलं, त्याबद्दल या संचालकांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. विद्यार्थी मित्रांनो, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न झाला.
ज्या विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारचं पारितोषिक किंवा सत्कार ज्यांचा झाला नाही अशा विद्यार्थ्याबद्दल ही थोडीशी चर्चा व्हावी, कारण ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही
पण झालं ह्या मुलांना कुणाचा आदर कसं ठेवावा, कसं राहावं याचं भान नाही. मी मान्य करतो त्यांनी अभ्यासात एक नंबरचं स्थान मिळवतायत, आपली प्रगती करतायत, पण त्याच्यासोबत सुद्धा आपण जीवन जगताना या समाजाचंही काही देणं लागतं, त्याच्याशी कसं राहावं, कसं वागावं हेही अभ्यास तुम्ही याही अभ्यासात तुम्ही यशस्वी व्हा. कारण मग छडी लागे छमछम विद्या गमगम म्हणत होते, आता ते गाणंच लुप्त झालं. आणि आणखीन एक दुसरी गुरुजी, पहिलीपासून नापास करायची प्रथा पूर्वी होती, पण आज शासनाचा नियम निघाला आहे, नापासच करायचं नाही. नापास न केल्यामुळं हे विद्यार्थी दहावीपर्यंत असंच येतात आणि मग दहावीच्या परीक्षेला घोटाळा होतो. तोही मार्ग त्यांनी शासनानं सुकर केला. त्यातले बऱ्याच मार्क 20 मार्काची परीक्षा या शिक्षकाच्या हातात ठेवली, त्यामुळं तिथंही पास झाले. दहावीला एटीकेटी दिली, आता 3 विषयाची एटीकेटी दहावीला आली. तेव्हा ही मुलं खऱ्या अर्थानं यशस्वी होत नाही. नोकरी प्रत्येकाला लागत नाही आणि प्रत्येकजण त्या उच्च स्थानाला पोहोचू शकत नाही. तेव्हा आपल्या जीवनात जगण्यासाठी जे अवगत ज्ञान करून घ्यावं लागतं किंवा आलेल्या परिस्थिती सामोरं जावं लागतं, तर ह्या परिस्थितीमुळं तो विद्यार्थी इथं टिकत नाही. आज मी पाहतोय अनेक पदवीधर आपल्या अणदूरमध्ये आहेत, पण ते कुठलंही काम करत नाही. कारण काय तर मी ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट आहे, काम करायला त्यांना थोडीशी लाज वाटते. इथं आता कुणी तरुण वर्ग नाही, म्हणून मी एवढंच फक्त सांगू इच्छितो की माझ्या दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण असंच यशस्वी व्हा. उत्तरोत्तर आपल्या जीवनामध्ये अभ्यासाबरोबरच जे काय समाज ऋण, मातृऋण, पितृऋण, गुरुऋण आहे, या ऋणातून तुम्ही मुक्त केव्हा होचाल तर त्या सगळ्या ऋणा जेव्हा जागून तुम्ही वाटचाल करचाल. या कुणालाही तुम्ही तूर लोटू नका. मी परवाच म्हणालो.